शेतकरी सहकारी संस्था अडचणीत येणार, भगवान सांबरे यांनी केली शंका व्यक्त. बच्चूभाऊ कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी केलेले आंदोलन हे यशस्वी झाले असून त्यांच्या आंदोलनाचे फलित म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जून 2026 मध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करून असे आश्वासन दिले आहे. मात्र कर्जमाफी कुणाला व कधीपासून मिळेल याबाबत मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही प्रकारे स्पष्ट केले नसल्याने मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. त्यासाठी नुकताच bhiwandi तालुक्यातील शेतकरी सेवा संस्थांच्या चेअरमन तसेच संचालकांची बैठक करून सेवा संस्थेच्या सभागृहात पार पडले. यावेळेस संजय पाटील, विलास पाटील, विष्णू पाटील यांच्यासह अनेक सहकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या बैठकीचा उद्देश असा की कर्जमाफी जरी जाहीर असली तरी ती कधीपासून, कोणत्या शेतकऱ्यांना व किती याबाबत मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही प्रकारे स्पष्ट न केल्याने शेतकरी व शेतकरी सेवा संस्था यांच्यामध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे, अशी शंका bhiwandi तालुक्यातील कुरंद सेवा संस्थेचे चेअरमन भगवान सांबरे यांनी व्यक्त केली आहे. याबाबत लवकरच तालुक्यातील शिष्टमंडळ मुख्यमंत्री, सहकार मंत्री, वित्तमंत्री व बच्चूभाऊ कडू यांना भेटून शेतकऱ्यांच्या तसेच शेतकरी सेवा संस्थांच्या अडचणी त्यांच्यासमोर मांडणार असल्याचे भगवान सांबरे व विलास पाटील यांनी स्पष्ट केले. iNews 28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
आज आम्ही bhiwandi तालुक्यातील सर्व विविध कार्यकारी सेवा सोसायटींचे संचालक असतील, चेअरमन असतील, हे सर्वजण एका गंभीर विषयावर चर्चा करण्यासाठी आज आमच्या कुरुंदच्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या कार्यालयामध्ये बसलेलो आहोत. तो विषय म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये बच्चू कडू, नामदार बच्चू कडू यांचं एक मोठं कर्जमाफीसाठी आंदोलन झालेलं आहे आणि त्या आंदोलनाची दखल घेऊन या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी 30 जून 2026 रोजी कर्जमाफी करू अशी घोषणा केलेली आहे. तर सदर घोषणेमुळं आज संभ्रमावस्था सहकार क्षेत्रामध्ये झालेली आहे, कारण सहकार क्षेत्रातला जो आर्थिक वर्ष आहे तो 1 एप्रिल ते 31 मार्च असा असतो आणि सर्व कोऑपरेटिव्ह बँकांच्या मार्फत महाराष्ट्र राज्यातला सर्व शेतकरी हा सहकाराच्या माध्यमातून जोडलेला आहे. आणि जर ही कर्जमाफी 30 जून रोजी होत असेल तर त्याचा संपूर्ण परिणाम 31 मार्चच्या सगळ्या आर्थिक अहवालामध्ये होईल आणि सर्व संस्था या तोट्यामध्ये जातील असं कागदोपत्री दृश्य तयार होईल आणि शेतकऱ्यांमध्ये 100% संभ्रमावस्था निर्माण होईल की सदरची कर्जमाफी होईल का नाही, आणि जर सदरची कर्जमाफी झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हा कर्जबाजारी होईल आणि त्याचा नकळत परिणाम हा या सर्व सहकार क्षेत्रावर होईल.